Hello friends, good morning. तर आज आपण बनवणार आहोत मस्त अशी बेसन पिठापासून काहीतरी युनिक भाजी. तर बघा, थोडंसं बेसन पीठ, थोडंसं मीठ, थोडंसं लाल तिखट असं करून आपण एक गोळा मळून घेतलेला आहे. त्यानंतर ना आपण बघा अशा पद्धतीने छोटा गोळा आहे तो लांब चपातीसारखा लाटून घेणार आहोत आणि त्याचे असे काप करून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण हे काप करून साईडला ठेवून देणार आहोत. आणि त्यानंतरनं आपण एक टोमॅटो, थोडासा लसूण, दोन कांदे, थोडंसं खोबरं हे गॅसवरती भाजून घेणार आहोत. त्यानंतरनं आपण त्याचं छानपैकी वाटण बनवणार आहोत. तर बघा खोबरं आणि कांदा वगैरे चिरून घेणार आहोत. आता ते आपण मिक्सरला छान पद्धतीने बारीक करून घेणार आहोत. त्याच्यात आल्याचा थोडासा तुकडा पण टाकायचा राहिलेला आहे, तो पण टाकायचा, जेणेकरून त्याची चव वाढते. तर बघा अशा पद्धतीने आपण हे काळं वाटण बनवून घेतलेलं आहे. त्यानंतरनं मस्त असं काळं वाटण बारीक पेस्ट एकदम बनवून घ्यायची आहे. त्यानंतरनं आपल्याला कढई तापायला ठेवायची आहे. बघा कढई तापायला ठेवून आपण घरगुती काळा मसाल्याचे दोन चम्मच टाकलेले आहेत यामध्ये, थोडीशी हळद आणि थोडंसं मीठ पण आपण लगेच त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आणि त्यानंतरनं आपण जो काय आपला मटण मसाला, चिकन मसाला असेल तो थोडासा त्यामध्ये टाकायचा आहे, जेणेकरून मसाल्याला भारी टेस्ट आली पाहिजे. त्यानंतर जे आपण कांद्याचं वाटण बनवून घेतलं आहे ते त्यामध्ये टाकणार आहोत. छान पद्धतीने परतून घेणार आहोत सुरुवातीला. त्यानंतर ना आपल्याला त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून शिजवून घ्यायचं आहे वाटण. बघा अशा पद्धतीने त्याला रटरट शिजलं पाहिजे. दहा ते पंधरा मिनटं मी चांगलं शिजवून घेतलेलं आहे पाणी ओतून ओतून. त्यानंतरनं मग आपल्याला त्यामध्ये आता पाणी टाकायचं आहे, आपल्याला किती भाजी बनवायची आहे त्यानुसार. तर बघा अशा पद्धतीने आपण पाणी ओतून घेतलेलं आहे. याला आता खळखळून उकळी येऊन द्यायची आहे. आणि त्यामध्ये आपण ज्या बेसनाच्या वड्या बनवल्या होत्या पिठापासून, त्या वड्या त्यामध्ये सोडून घेणार आहोत. तर बघा अशा पद्धतीने आपण त्यामध्ये वड्या सोडलेल्या आहेत आणि त्या छान पद्धतीने उकळून त्याची भाजी तयार झालेली आहे. अशा पद्धतीने माझ्या चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. Thank you.